चार पाच टप्प्यात भाषण करीन. सुरुवातीला मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो की आपण माझा असा भव्य दिव्य असा सन्मान केला, त्याबद्दल मी माझ्या वतीनं आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. विशेषतः तरुणांना मला बोलायचं आहे, तुम्हीच काळजीपूर्वक ऐकावं अशी माझी अपेक्षा आहे. मी माझ्या आयुष्याची सामाजिक सुरुवात आदरणीय रणजितदादांच्या मार्गदर्शनाखाली महर्षी जिमखाना आणि स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून केली. क्रिकेट असोसिएशनचं पहिलं नाव त्याचं महर्षी क्रिकेट असोसिएशन होतं. सगळ्याच खेळाला न्याय मिळावा म्हणून मग परत नाव बदललं, रजिस्ट्रेशन केलं नव्वद साली. म्हणजे तेव्हा मी अकरावीला होतो. त्यानंतर मग ब्याण्णवला विजय प्रताप युवा मंचाची पहिली शाखा अकलूजला काढली आणि अकलूजला काढल्यानंतर मग सगळीकडून मागणी सुरू झाली. संघटना चालवायची म्हणले की पैसे लागतात. दादांची सक्त ताकीद होती की चुकीच्या पद्धतीनं संघटना उभी करायची नाही. मग कशा पद्धतीने पैसे उभे करायचे विजय प्रताप युवा मंचाला, तर आपण त्याच्या माध्यमातून आदरणीय उदय बापूंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तेव्हा फटाकड्यांच्या किमतीत फार फरक असायचा पूर्वीच्या काळात. नंतर नवीन कायदे आले आणि मग त्या किमतीत लिमिटेशन आलं. मग त्यावेळेस आम्ही बाजारमधनं फटाकडे घ्यायचो आणि पंढरपूरला जायचो आणि विकायचो आणि त्यातून जे पैसे येतील त्याच्यात विजय प्रताप युवा मंचाचे वर्षभराचे कार्यक्रम चालायचे. आता त्याला विजय प्रतापला उत्पन्नाचं दुसरं साधन ठेवलेलं आहे. त्याच्या माध्यमातून आपण पदार्थांची विक्री करून आता उत्पन्न मिळते आणि त्यात विजय प्रतापचा कार्यभार चालतो. आणि मग तालुकाभर शाखा निघाल्या, नवीन तरुण पिढी आज जी दिसती तुम्हाला गावचे सरपंच, ग्रामपंचायत बॉडी सदस्य, ही त्यावेळेसची तरुण पिढी सगळी विजय प्रताप युवा मंचातली. आणि रणजितदादांनी एक कार्यक्रम दिले आम्हाला दोन, विशेषतः एक ग्रंथालयाचा कार्यक्रम दिला. आपण गावोगावी त्यावेळेस ग्रंथालय काढले, त्यातले आज तीस चाळीस ग्रंथालय व्यवस्थितरित्या आपल्या माळशिरस तालुक्यात चालते. त्यांच्या बिल्डिंग झालेले आहेत, पुस्तकं सुद्धा व्यवस्थित आहेत आणि त्याचा लाभ सर्वसामान्य जनतेला त्या त्या गावामध्ये होतो.
आपण त्यावेळेस अशीच दुष्काळाची परिस्थिती गेल्या वर्षी जशी आली होती त्यावेळेस आपण विजय प्रताप युवा मंचाच्या माध्यमातून गावोगावी मातीचे बंधारे केले, सिमेंट पोती भरून अशी. आणि जी मोठी गावं होती अतिच दुष्काळी, जसं फडतरी आहे, जो जळबावी आहे, त्यांची जिथं पाणी पुरवठ्याची विहीर आहे तिथं दहा दहा दिवस आम्ही मुक्कामी राहिलो. आणि दररोज एक दहा पंधरा गावं आपल्या तालुक्यातली यायची, वाजत गाजत यायची आणि तिथं सगळी तरुण पिढी कष्ट करायची, दररोज पाट्या टाकायची. आम्ही सगळीच, मी तर मुक्कामी असायचो त्या गावात. म्हणजे फडतरीला जेव्हा राहायला गेलो त्यावेळेस त्या ठिकाणी जागाच नव्हती, जुनी जिल्हा परिषदची मोडकळीस आलेली शाळा होती, त्यात मुक्काम होता आमचा. तिथंच जेवण बनायचं, तिथंच राहायचं. एक दिवशी पाऊस आला, तिकडून टपकत होतं, तिकडून टपकत होतं, म्हणजे जेवायला भांडी आणलेली तीच इकडे तिकडे ठेवली आणि त्यातच झोपलो आम्ही. काय जे शंभर जण दररोज मुक्कामी होतो ते. जळबावीला पण असाच किस्सा झाला, तंबू मारलेला होता आणि ते आम्ही ते जळबावीचं मोठं तळ आहे त्यात मारला होता. कशाला पाऊस येतोय आणि काय येतोय उन्हाळ्यात. आणि इकडं काम करत होतो आणि जे संध्याकाळी पाच वाजता पाऊस आला, तंबू होता त्या तळ्याच्या मध्ये एक टेकडी होती त्याच्यावर मारलेला, जरा सुंदर दिसत होतं म्हणून आम्ही मारलं तिथं तंबू. त्या तंबूपाशी जायला नाही, सगळ्या वाड्याला इकडून तिकडून पाणी, ते मध्येच बेट तयार झालं त्याचं. मग रात्रीत कसं बसं काढलं आणि आलो. सांगायचं तात्पर्य तुम्हाला एवढंच आहे की जे आज विजय प्रताप युवा मंच असेल किंवा तालुक्यातली तरुण पिढी ग्रामपंचायतीला दिसती, पंचायत समिती, झेडपी किंवा सहकारी संस्थांवर संचालक दिसत आहेत, ह्यांनी आमच्या सगळ्यांबरोबर कष्ट केलेत आणि मगच तिथपर्यंत पोचलेले आहेत. डायरेक्ट कोण पोचलेलं नाही माझ्यासहित. हे सगळं बघून माझं नशीब सांगतो तुम्हाला सगळ्यांना, मी अकलूजचा उपसरपंच म्हणून काम केलं, सरपंच म्हणून काम केलं, पंचायत समितीचा सदस्य तुमच्या गणाचं म्हणून काम केलं, जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून काम केलं. जे जे इलेक्शन लढलो मी एकदाही तिकीट मागितलं नाही. मी मुंबईला शिकायला होतो आणि शिक्षण त्या ठिकाणचं केलं, पूर्ण अकलूजला आलो, पुढचं अजून शिकायचं होतं ते अकलूजला शिकलो. परंतु अकलूजमधल्या पोरांनी मला काही बसून दिलं नाही आणि ते काय बी करायला लागते आणि तुम्ही इलेक्शन लढायला लागते. माझ्या परस्पर बाळदादांना भेटली सगळीजण जाऊन, मोठ्या दादांना भेटले आणि मग काय पण करा आणि आम्हाला बाहेर द्या, आणि मला बळजबरीनं उभा केलं. नाहीतर आज मी कुठं तर मुंबईत किंवा पुण्यात, मी तेव्हा हॉटेल मॅनेजमेंट शिकत होतो, हॉटेल असतं आणि तिकडं राहिलो असतो, तिकडं स्थायिक झालो असतो आणि तुम्ही सगळी मग तिकडं आला असता राहायला आणि जेवायला माझ्याकडे कुठं आला असता. परंतु सगळ्यांनी मला ढकललं, उभं केलं.
त्यावेळेस झालो अकलूजचा उपसरपंच झालो. पुन्हा दादा मंत्री होते, त्यामुळे मी पुरेपूर दादांच्या माध्यमातून अकलूजचा जेवढा विकास करता येते. आणि दादांनी एक शिकवण दिली होती, मोठ्या दादांनी आणि बाळदादांनी, की इलेक्शन पुरतं राजकारण करायचं आणि इलेक्शन झाला की अकलूज असेल किंवा पंचायत समिती झेडपीला जेव्हा जावं आलो की हे गाव आपला आहे, हे तालुका आपला आहे. इलेक्शन पुरतं राजकारण करायचं, इलेक्शन संपलं की विरोधक सुद्धा आपला आहे. त्या पद्धतीनं काम करायचं, मतभेद करायचं नाही. येईल सार्वजनिक हिताचा विषय असेल, विरोधक जरी सार्वजनिक हिताचा विषय घेऊन आला तर ते काम मार्गी लागलं पाहिजे, या दृष्टिकोनातून काम करायचं. ती पत्ते आज तागायत मी पाळलेला आहे. त्यांनी जी शिकवण दिली त्यामुळे अकलूज ग्रामपंचायत बऱ्याच वर्षांनी बिनविरोध झाली त्यावेळेस. आणि मग सरपंच झालो. सरपंच झाल्यावर माझी इच्छा आणि मी ज्या ज्यावेळेस इच्छा व्यक्त केली कुठली ती मला मिळालेली नाही, ते पण सांगतो मी. जेव्हा जनतेने मागितले तेव्हाच मिळाले मला, आणि मी जेव्हा मागितले तेव्हा फुली झालेले. जेव्हा तुम्ही पंचायत समितीला इथं माझी मागणी केली तेव्हा माझी इच्छा जिल्हा परिषदला जायची होती. आणि किस्साही सांगतो तुम्हाला, मदनदादांना माहीत होतं मला जिल्हा परिषदला जायचं आहे, म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत मदनदादांनी फॉर्म भरण्यावर सही केली नव्हती, बिलकुल सही केली नव्हती. ते म्हणायचे, मोठ्या दादांना म्हणायचे पोरांना करा तर पोरांना बघू द्या. परंतु इकडून जेवढा रेटा होता तुमचा सगळ्यांचा की काय पण करा आणि भैयाला पंचायत समितीला द्या. आणि त्यावेळेस जिल्हा परिषद अध्यक्ष ओपनला होतं, त्यावेळेस ती संधी गेली, अध्यक्ष व्हायची पण गेली आणि जिल्हा परिषद सदस्य व्हायची पण गेली आणि पंचायत समितीचे सभापती झालो मी. ते तांदूळवाडी पंचायत समितीच्या गणाच्या कृपेनं झालो. योगायोगाने त्यावेळेस दादांकडे ग्रामविकास खातं आलं. म्हणजे माझे नशीब कसं आहे सांगतोय. आणि मग तुमच्या सगळ्यांची मागणी काय होती की एवढे वर्ष सांगोला विधानसभेला जोडलेलं आहे, आम्ही मोहिते पाटलांना कधी मतदान केलं नाही, पहिल्यांदा संधी ती द्या इकडे भैयाला दिलं. तांदूळवाडी गाव असेल, फळोणी असेल, कोळेगाव असेल, मला वाटतं काळमवाडी पण होतं, शेंडेचिंच पण होतं त्यावेळेस, मळोली होतं का नव्हतं माझ्या ही गावं होती, साळमुखवाडी होतं माझ्या मतदारसंघात. तर इथल्या सगळ्या गटाने आपले मतभेद बाजूला ठेवले, प्रचंड मताने मला या ठिकाणावरून निवडून दिलं सगळ्यांनी त्या त्यावेळेस. आणि मी पण काय कमीपणा केला नाही त्यात. त्यावेळेस सभापती असताना सगळ्यात जास्त घरकुलं ही तांदूळवाडी गणात येत होती, म्हणजे कंटाळायची, खर्च करायला कंटाळायची ग्रामपंचायती त्यावेळेस सगळ्या.
म्हणजे मागणी पन्नासची असायची, घरं यायची शंभर, अशी परिस्थिती होती त्यावेळेस. मी काय करायचो, तालुक्यातले सगळ्यांचं एक सूत्र होतं शासनाने ठरवून दिलं, त्या सूत्राप्रमाणे गणित बसवायचो. तालुक्याला वाटलं की जी शिल्लक राहिली ती सगळा कोटा तांदूळवाडीला. मग सायकलचा काय जे योजना होत्या त्या काळात पंचायत समिती झेडपीच्या, कुणाला कळूच द्यायचं नाही इकडं कधी आणलंय जास्त बी आणि इथं द्यायचं. त्यावेळेस ते केलं. जिल्हा परिषद मग पंचायत समिती झालं, पुन्हा जिल्हा परिषदेला संधी आली. त्यावेळेस पण अकलूजच्या पोरांनी सांगितलं काय बी करून उभंच राहिलं पाहिजे अकलूजमध्ये. लोकांनीच मागणी केली, त्यावेळेस दादांनी अकलूजमधनं उभं केलं, उभं राहिलो, निवडून आलो. मग त्यावेळेस रिझर्वला होतो जिल्हा जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद. मग म्हणजे सगळ्यांचा कार्यकर्त्यांचा आग्रह होता की उपाध्यक्ष तर व्हा किंवा मग कुठली कमिटी तर घ्या. मोठे दादांकडे मागणीही केली. त्यावेळेस मला मोठे दादांनी सांगितलं, बाबाराजे हे आपले सिनियर नेते आहेत तालुक्यातले, त्यांना संधी दिली पाहिजे. बाबाराजे उभे राहिले. दोन हजार नऊ सालचं तुम्हाला सगळ्यांना राजकारण आपल्या जिल्ह्यातलं माहिती आहे काय घडलं होतं, आणि बाबाराजांचा दुर्दैवी पराभव झाला तिथं उपाध्यक्षपद, म्हणजे ती गेमच झाली त्यावेळेस. पुन्हा जेव्हा संधी आली अजून एकदा, त्यावेळेस सुद्धा दादा म्हणले मागच्या वेळेस पडले दादा, त्यांनाच करायचं. मी ठीक आहे म्हणलं. ह्या गोष्टी एवढ्यासाठी सांगतोय, एवढ्या वेळेस मी थांबलो, सगळ्या प्रत्येक घटनेला थांबलो. आणि गेल्या वर्षी मग जेव्हा लोकसभा निवडणुकीचं वारं सुरू झालं आणि विजय पवारांचा वाढदिवस होता, त्याच्यानिमित्त तुम्ही कार्यक्रम ठेवला होता. सुरुवात सांगतो मी. आणि सुरुवात वाढदिवसानिमित्त ज्यावेळेस इथं आलो, कार्यक्रम झाला, बाबा मला म्हणला, बाबा आणि विलास मला दोघं म्हणले की तरुण जी पिढी आहे पुढची सगळी, त्यांच्यापेक्षा यंग जनरेशन सगळी, त्यांना प्रश्न उत्तर करायचे आहेत तुमच्यावर. म्हणजे गावातली जी तरुण फळी दिसती इकडे उभं राहिली, यांनी एक प्रश्नावली तयार करून आणलेली मला विचारायला. आणि त्यात अनेक प्रश्न होते आणि त्यात एक प्रश्न होता, तुम्ही खासदार केला उभा राहणार का? बरोबर आहे ना? त्यावेळेस मी ह्यांना सगळ्यांना उत्तर दिलं होतं की मला मोठे दादा ज्यावेळेस सांगतील की उडी मार, मग ते मी काय बघणार नाही, कसलं वातावरण आहे बघणार नाही. मी एक सोप्या भाषेत सांगितले, विहिरीत उडी मार म्हणले दादा तर मारणार, मग त्यात पाणी आहे का पाषाण आहे बघणार नाही, कोणता परिणाम होईल, पराजय होईल का जय होईल हे बघणार नाही, उडी मारणार. आणि लोकसभेचं वातावरण काय होतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये सुरुवात तुम्ही केली, तांदूळवाडीने वात लावायचा कार्यक्रम केला इथं जिल्ह्यामध्ये. आणि मग जसं जसं मी फिरत राहिलो सगळीकडं, तेव्हा आपण भाजपमध्ये होतो, फिरत राहिलो, माण तालुक्यात फिरलो, आपला तालुका सोडून मी सगळीकडे फिरलो, कारण तुम्ही वात लावलेली तुमची सगळ्यांची इच्छा होती. तुमच्याकडे राणूदिदी आले, संग्राम अण्णा आला, अर्जुन दादा, वैष्णवी वहिनी ही सगळी तालुक्यात फिरली आणि मी बाहेर सगळीकडे फिरत होतो. आणि जाईल तिथं सगळ्यांची मागणी हीच होती की जिल्ह्याचं नुकसान झालं ते भरून निघालं पाहिजे. माढ्यात करमाळ्यात तर उघड उघड बोलत होती सगळी माणसं, काय बी करायला लागतंय आणि तुम्हाला उभं राहायला लागतंय आणि ही इलेक्शन तुमच्यासाठी लढायचं नाही, आमच्यासाठी लढायचं आहे. आमचं नुकसान झालंय. मोहिते पाटलांना मानणाऱ्या प्रत्येक तालुक्यातले, म्हणजे मान खटावमध्ये सुद्धा सकार महर्षींपासून मोठे दादांपासून रणजितदादांपर्यंत मानणारा वर्ग आहे, कार्यकर्ते आहेत की जे आपल्यापासून कधीच लांब गेले नाहीत. मग सांगोला असेल, माढा, करमाळा, पंढरपूर मतदारसंघातले तर होतेच, परंतु जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची सुद्धा प्रचंड इच्छा होती की लोकसभेला मोहिते पाटील कुटुंबातनं कोणीतरी नेतृत्व केलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांच्या हितासाठी आणि जनतेच्या हितासाठी जे नुकसान जिल्ह्यात झालं आपल्या ते भरून निघण्यासाठी कुटुंबातलं कोणतरी उभं राहिलं पाहिजे, एवढा रेटा निर्माण झाला ते. आणि मग इलेक्शन सुरू झालं, ते फॉर्म भरायच्या तारखा डिक्लेअर झाल्या, आपला निर्णय काय होतोय, दररोज धाकधूक, मला दररोज फोन असायचे. जसं ते तिकीट कापलं माझं तेरा मार्चला, तिथनं जे फोन चालू झाले त्या दिवशी तर मी अजमेरला होतो. अजमेरच्या दर्ग्यातनं दर्शन घेतलं आणि बाहेर पडलो, पुष्करला गेलो आणि पुष्करमधनं जयपूरकडे निघालो, गाडीत होतो. मेसेज आला, मेसेज आल्यावर एका सोलापूरचा कामत म्हणून आमचा क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी आहेत, त्यांनी मेसेज टाकला बॅड लक. मला काही समजलंच नाही बॅड लक म्हणजे काय, म्हणून मी रिटर्न त्यांना टाकलं काय झालं, ते म्हणले अशी अशी उमेदवारी अमुक माणसाला जाहीर झाली. बरं ठीक आहे म्हणलं. मी ती शेजारी बायको बसली ती वहिनीला दाखवलं, हे बघ म्हणलं मेसेज. तिच्या डोळ्यात आलं पाणी, ते रडायला लागले आणि मी हसत होतो मोठ्या मोठ्याने. मला म्हणले का हसताय तुम्ही? अरे म्हणलं सगळ्यात सोपी शिकारायला आपल्याला पुढे, ह्यानं कामच केलेलं नाही, उमेदवार ह्याच्यासारखा सोपा उमेदवार आपल्याला नाही पडलं. चांगलं झालं म्हणलं, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आणि आपल्या माढा लोकसभा असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल, या भागातल्या जनतेची प्रामाणिक इच्छा होती की मोहिते पाटील कुटुंबाने नेतृत्व या मतदारसंघाचं करावं. आता माझ्या डोक्यावर एवढं ओझं वाढलेलं आहे की सगळ्यांची अपेक्षा ही आदरणीय मोठे दादा आदरणीय पवार साहेबांनी ज्या पद्धतीनं काम केले त्या पद्धतीनं सगळ्यांची अपेक्षा आहे. आता माझं नशीब असं आहे की खाली बी आपलं सरकार नाही आणि वर बी नाही, तरी पण मी अजून एक वजा आहे त्यात पुढं, खाली विधानसभेला एक बी आमदार आपला नाही, पंचायत समिती झेडपी अस्तित्वात नाही, त्यामुळे सध्या माझ्याकडं गावच्या गटर नळपासून जे कामं येतात ती वरपर्यंतची कामं येतात. मी कशाला नाही म्हणत नाही, नाही म्हणायचं ठरवलेलं नाही. कारण का ज्या विश्वासाने आदरणीय मोठ्या दादांनी मला उभं केलं, तुमच्या सगळ्यांच्या इच्छेखातर उभं केलं, तुमची एक इच्छा आहे की इथली कामं झाली पाहिजेत, मार्गी लागली पाहिजेत. त्यामुळे मी ठरवले थकायचं नाही. जोपर्यंत दोन हजार नऊच्या आधीचं जो मोठे दादांचा काळ होता, जो आपण पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्यात दादांची आणि पवार साहेबांचं जे विचाराची टीम होती ती जोपर्यंत बांधली जात नाही तोपर्यंत थकायचं नाही ठरवले. किती कसली कामं घेऊन येऊ देत आणि कोणत्या वेळेस येऊ देत आणि कुठे येऊ देत, मी जागेवरच कार्यक्रम सगळे चालू केलेले आहेत. सकाळी आठला जे सुरू होते, जेव्हा माणसं म्हणतात आता तुम्ही झोपा, शेवटचा माणूस बंद होतो त्यावेळेसच मी झोपतो, एवढं काम करायचं ठरवलंय. कुठनंही जरी आलो तरी सेकंड इयर कामाला सुरुवात करायची. कारण का हा जो प्रचंड विश्वास तुम्ही सगळ्यांनी दाखवलेला आहे, प्रचंड मताने मला निवडून दिलं. घोळ झाला त्या शेवटच्या तीन दिवसातच, म्हणजे जे कंटेनरने ओतलं त्यांनी इथं येऊन. आपल्या तालुक्यात तर लय मोठा आकडा आहे, इतर तालुक्याच्या मानाने आपल्या तालुक्यात लय वाटलेत त्यांनी. तुमच्या गावात किती आले? कुठनं तर आले असतील की. पाचचा कालवा आहे म्हणतो इकडे, पाचचा कालवा हाय प्रत्येक गावात पाच दहा पाच दहा. अकलूजला तर साठ का पासष्ट वाटलेत त्यांनी. एवढा धुरळा त्यांनी केला तरी माळशिरस तालुका बदलला नाही. हे प्रेम आहे माळशिरस तालुक्याचं प्रेम सकार शंकरराव मोहिते पाटील साहेबांपासून, विजयदादांपासून आतापर्यंत सगळ्यांवर आहे. मला माझ्या सगळ्या चुलत्यांकडून मी ठराविक गोष्टी शिकलेलो आहे. दादांकडून शिकलोय की येईल त्याचं काम करायचं. बाळदादांकडून शिकलोय जे कार्यकर्ता चुकतो त्याला बंद खोलीत त्याचा करेक्ट कार्यक्रम करायचा, त्याला नीट सांगायचं. आणि अजून एक शिकवण बाळदादांनी दिलेली आहे, एकटा जरी लढत असला आपला कार्यकर्ता त्याच्या मागं खंबीरपणाने उभं राहायचं, त्याला मोकळ्यावर सोडायचं नाही, वाऱ्यावर सोडून द्यायचं. बाळदादांनंतर मदनदादांकडून हे शिकलो की भरपूर ऐकून घ्यायचं. मदनदादा दमत नाहीत ऐकून घ्यायला, किती.